जय जय रघुवीर समर्थ. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाच्या श्लोकाचा हा प्रवास 6व्या श्लोकामध्ये प्रवेश करते होत आहोत. मन माणसाचं उताराला पटकन लागतं, म्हणजेच नकारात्मक गोष्टींकडे पटकन आकर्षित होतं आणि सकारात्मक शक्तिशाली गोष्टींकडे आकर्षित व्हायला थोडासा त्याला वेळ लागतो. आणि आपल्याकडे ज्यावेळेस रामदास स्वामी भारत भ्रमण करत होते त्याही वेळेस त्यांना या मनाचा अभ्यास करताना लोकांमधले असंख्य विकार दिसले असतील. आणि जर का तुम्ही नीट व्यवस्थित विचार केला तर शरीरामध्ये, बुद्धीमध्ये जे विकार नसतात ते मनामध्ये अगोदर येतात आणि मग शरीरामध्ये हळूहळू ट्रान्सफॉर्म होतात, रूपांतरित होतात. आणि जर का या भक्ती मार्गावर, ज्ञान मार्गावर, कर्म मार्गावर चालायचं असेल तर माणसाला त्याच्या काही विकारांवर निश्चितपणे नियंत्रण मिळवणं आवश्यक आहे. म्हणून या श्लोकामध्ये जो सगळ्यात घातक विकार आहे त्या विकारापासनं रामदास स्वामी सुरुवात करतात. नको रे मना क्रोध हा खेदकारी. क्रोध म्हणजे राग, संताप. खेद म्हणजे ज्याचा नंतर आपल्याला पश्चाताप होणार आहे अशी गोष्ट. रागावणं, क्रोधित होणं, संतापणं म्हणजे तात्पुरतं वेडेपण होय.
म्हणजे तुम्ही तुमच्या मनाचा, बुद्धीचा आणि शरीराचा तोल घालवला की तुम्ही क्रोधित होता. हे तर सिद्ध झालंय. म्हणजे आजचं आधुनिक मानसशास्त्रसुद्धा हे मूल तत्व मान्यच करतं की रागावणं म्हणजे टेम्पररीली तुम्ही सगळं शहाणपण सोडून दिलेलं आहे. जो मनुष्य रागावतो, चिडचिड करतो, संताप करतो, सारखा वैताग वैताग करतो आणि क्रोधित पण होतो, या थोड्या थोड्या डिग्रीजनी एकाच भावनेचे विविध रूपं आपल्याकडे सांगितले गेलेली आहेत. असा माणूस अनायास पुढे पश्चातापाला बळी पडणारच. आपण रागाच्या भरात जे बोलतो ना, त्यावेळेस आपलं मन, आपली बुद्धी आणि आपली जीभ याचा तोल आपल्याला सांभाळता येत नाही. रागाच्या भरात माणूस शिव्या घालू शकतो, रागाच्या भरात माणूस दुसऱ्याचा पाण उतारा करू शकतो, रागाच्या भरात माणूस दुसऱ्याला शाप देऊ शकतो. रागाच्या भरात आपण काय काय नाही करत. आणि मग जेव्हा तो राग थोड्या काळाने ओसरतो त्यावेळेस आपल्याला वाटतं उगचच बोललो, उगचच चिडचिड केली, उगचच राग राग केला, उगचच शाप दिले, उगचच शिव्या दिल्या. तुम्ही हे अनुभवलं असेल निश्चितपणे आयुष्यामध्ये. त्या रागाच्या भरात आपल्याला कशाचंच भान नसतं, पण राग ओसरतो हे सत्य जर का तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही रामदास स्वामींशी एक क्षणामध्ये समरूप व्हाल, एकमत व्हाल की रागाचा शेवटी जे काही पर्यवसान होणार आहे ते खेदामध्ये, पश्चातापामध्येच होणार आहे. म्हणून ते सांगतायत, नको रे मना क्रोध हा खेदकारी. आता हा जो क्रोध आहे, हा क्रोध एक विकार आहे. तसेच आपल्याकडे मोह, माया, मत्सर इत्यादी सुद्धा विकार सांगितलेले आहेत. आता या विकारांच्या बाबतीत एकच वाक्य रामदास स्वामी सांगतायत, नको रे मना काम नाना विकारी. काम वासनांपोटी, विषयासक्तीपोटी आपल्या मनामध्ये जे नाना विकार तयार होतात ते विकार मनामध्ये तयार व्हायला नाही पाहिजे, असा हा संदेश आहे. विश्वामित्रच जेव्हा चुकले नाहीत तेव्हा हे मनुष्या तुझी माझी काय गत. मोहाला बळी पडणं, मत्सराच्या आहारी जाणं हे अत्यंत कॉमन गुणधर्म माणसाचे आहेत.
आणि या विकारांमुळे आपण सन्मार्गाला, सदमार्गाला वंचित होतो, ही पण बाब आपल्याला कबूल करावी लागेल. म्हणून जेव्हा हे भोगवादी हे आपल्या मनातले कामवासनारूपी इच्छा आकांक्षांचे विकार आपल्यामध्ये आलेले आहेत, प्रवेशलेले आहेत असं जाणवेल, त्याच क्षणी स्वतःला नियंत्रणात ठेवणं आवश्यक आहे. म्हणजे बेशुद्धावस्थेत, मूर्छितावस्थेत जसं वाटेल तसं वागून चालायचं नाही, विकारांवर नियंत्रण मिळवावं लागेल. तुमच्याच कामवासनांवर तुम्हाला नियंत्रण निश्चितपणे मिळवावं लागेल. नको रे मना सर्वदा अंगीकारू म्हणजे काय माहिती का, आपण आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट जशीच्या तशी स्वीकारली नाही पाहिजे. केवढा मोठा सिद्धांत आहे हा, याच्यावर एक पूर्ण ग्रंथ होऊ शकतो. तुम्ही विचार करा, तुम्ही प्रत्येक गोष्ट स्वीकारू शकता का? कोणी तुमचा अपमान केला स्वीकाराल का? नाही ना. कोणी तुमचा अनादर केला स्वीकाराल का? नाही. तुम्ही स्वतः भ्रष्टाचार करताय हे स्वीकाराल का? नाही. तुम्ही स्वतः मोहात पडताय हे स्वीकाराल का? नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की या जगात जन्म घेतल्यानंतर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्याच या हस्त नावाच्या कर्मेंद्रियांनी स्वीकाराव्या लागतील आणि अस्वीकारसुद्धा करावा लागेल, थोपवाव्या लागतील. आणि हे ज्याला जमलं त्याच्या आयुष्यात आपोआप बॅलन्स, समतोल तयार होणार. म्हणून रामदास स्वामी इथं सांगतायत, नको रे मना सर्वदा अंगीकारू. प्रत्येक गोष्ट ॲक्सेप्ट करायची गरज नाही. आपल्याला चांगली असली तरी सुद्धा झेपत नसेल अशी गोष्ट सुद्धा अंगीकारायची गरज नाही. आजच्या या युगामध्ये मुलं नोकरीला लागतात, नोकरीला लागल्या लागल्या त्यांना कार हवी असते, घर हवं असतं, हप्ते करून ठेवतात तयार लोन घेऊन, आणि त्यांना ती मान्यता लोकांकडनं हवी असते. ते लोन घेणं हे अंगीकारलेलं असतं त्यांनी, पण त्यांच्या हे लक्षात येत नाही की लोन घेतल्यानंतर गुलामगिरीशिवाय दुसरं नशिबात काही येत नाही. म्हणून कधी कधी फुकटच्या स्टेटसच्या मागं लागून आपण ज्या प्रॅक्टिसेस स्वीकारल्या आहेत त्याच्याबद्दल सिरियसली विचार करा बरं का. ब्रँडेड कपडेच घातले पाहिजेत हे अंगीकारायची गरज आहेच अशातला भाग नाही.
आपल्या जर का जीवन पद्धतीला आपण सर्वसामान्य माणसासारखं ठेवलं तर कदाचित गरजा पण कमी राहतील. पण प्रत्येक गोष्टीला गरज तयार करून ठेवणं आणि त्याला अंगीकारणं हे निश्चितपणे आयुष्यासाठी घातक आहे. आपल्याला जर का सत्संग हवा असेल तर आपल्याला कोणाला थोपवावं लागेल? जे संगत ठेवण्याच्या लायकीचे लोक नाहीत त्यांना थांबवावं लागेल, हो की नाही? म्हणजे आपल्याकडे चॉईस नाही आहे. आपल्याला काही गोष्टी स्वीकार करायच्या आहेत, दोन्ही हाताने ओंजळीत घ्यायच्या आहेत आणि काही गोष्टी पूर्णपणे टाकून द्यायच्या आहेत, अस्वीकार करायच्या आहेत. म्हणून नको रे मना सर्वदा अंगीकारू. आणि मग रामदास स्वामी सांगतायत, नको रे मना मत्सरू दंभ भारू. भारू म्हणजे वाहणे, आपल्या खांद्यावर घेणे. दंभ म्हणजे फुकटचा गर्व, मत्सर म्हणजे इतरांपोटीची मनात असलेली असूया. भला तेरी साडी मेरे साडी से सफेद कैसे. हे आपल्या तुलना करण्याचं जे जीवन पद्धतीमधलं एक अविभाज्य घटक म्हणून राहून आपण अनुभवतो आहोत, त्या तुलना करण्याच्या वृत्तीपासून आपण दूर व्हायला पाहिजे. आपल्याच मुलाचा दुस्वास, त्याला कमी मार्क पडले आणि शेजारच्या मुलाला जास्त मार्क पडले म्हणून आया करताना आपण पाहतो. शेजारच्या माणसाला जास्त पगार आहे, माझ्या नवऱ्याचा पगार कमी आहे. त्यांच्या अंगावर छान कपडे आहेत, आपल्या अंगावर कमी प्रतीचे कपडे आहेत. त्यांच्याकडे मोठी कार आहे, आपल्याकडे छोटी कार आहे. त्यांच्याकडे सुबत्ता आहे, फर्निचर आहे घरामध्ये, आपल्याकडे घरात फर्निचर नाही आहे. कुठली गोष्ट आपण कम्पेअर करत नाही आहे सांगा. पण ह्या तुलनेमुळेच आपण दुःख तयार करतो आहोत. मत्सरामुळे शेवटी फक्त आयुष्यामध्ये पश्चातापच येतो आणि तो दंभ, तो गर्व, तो फुका अभिमान, तो अहंकार आपल्याला गाळात घेऊन जात असतो. I am somebody हे सिद्ध करण्यासाठी जेव्हा मनुष्य आपल्याच घरातल्या वस्तू विकून उदरनिर्वाहासाठी काही नको त्या गोष्टी आणतो, त्यावेळेस त्याला निश्चितपणे त्याच्या अहंकारापोटी दुःख सहन करावं लागतं. त्याच्यामुळे या चार महत्त्वाच्या गोष्टी त्या मनामध्ये निर्माणच होऊ नयेत याची काळजी आपण घ्यायला पाहिजे, असं समर्थ रामदास या श्लोकामध्ये सांगतायत. पुन्हा एकदा पूर्ण श्लोक. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. जय जय रघुवीर समर्थ.